नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. खरच आयुष्य किती क्षणभंगूर आहे ना? एक विमान आकाशात झेपावलं, खिडकीबाहेरचं शहर क्षणाक्षणाला लहान होत गेलं आणि त्यात बंद दरवाजाआड अनेक स्वप्न, आठवणी आणि अपेक्षा उंचीवर झेप घेत होत्या. कोणी पहिल्यांदा आकाशात जात होतं, तर कोणी रोजच्या प्रवासातही मनानं एक प्रार्थना बाळगत होतं, सगळं ठीक होऊ दे. कोणीतरी आईला टेक्स्ट केला असेल, कोणी मुलाला मिठी घालतानाचा क्षण पुन्हा डोळ्यात साठवला असेल, कोणी टेक ऑफ म्हणत शेवटचा मेसेज पाठवला असेल आणि कोणीतरी मनातल्या मनात म्हटलं असेल, पोचल्यावर फोन करतो, वाट पाहू नकोस. पण त्या आकाशात एक भयान क्षण लपला होता. एक आवाज, एक प्रकाश ज्योत, एक थरकाप आणि एका क्षणात सगळं शांत, स्थिर आणि पोकळीनं भरलेलं. घड्याळं चालू होती, मोबाईलमध्ये नेटवर्क होतं, पण जे गेले ते परत आले नाहीत. राहिल्यात फक्त आठवणी, उरलेले अर्धवट संवाद आणि थांबून राहिलेली वाट पाहणारी नजर. Call me when you land, miss you already, take care हे संदेश आता न वाचले गेलेले शेवटचे शब्द बनले.
माध्यमातून अनेक विकास कामं करण्यासाठी.
त्या फोनचं स्क्रीन अजूनही उजळतं, पण आता उचलणारं त्या ठिकाणी कोणी नाही. शेवटचा टेक्स्ट कोणता असेल हे आपण ठरवत नाही. शेवटचा क्षण केव्हा येईल याची कुणाला कल्पना नसते. म्हणूनच प्रत्येक क्षण प्रेमाने जगा, प्रत्येक भेट अगदी मनापासून घ्या आणि क्षमताशील राहा, कारण आयुष्य खूप अल्प आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.